अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तसं पाहिलं तर हा नरदेह अमोलिक आहे, परंतु नाशिवान आहे, नाही का? एक दिवस तो जाणार आहे, काय? आणि सृष्टीचा तो नियमही आहे. उपजे ते नासे, नासले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जे निर्माण होतं ते नष्ट होतं, हा सृष्टीचा नियम आहे. त्याप्रमाणे अनेक शरीरं आली आणि अनेक गेली. हो, या धर्तीवर कायमचं घर बांधून कोणीही राहिलेला आजपर्यंत नाही आणि पुढेही राहणार नाही, कारण एक दिवस प्रत्येकाला जाणं आहे. नाशिवंत देह जाणार सकळ आणि आयुष्य खातो काळ सावधान. जन्म आणि मृत्यू याच्यामधला जो वेळ आहे, समय आहे, त्याला आयुष्य म्हणतात, ते जीवन आहे. आणि त्या जीवनामध्ये भगवंताची सुंदर भक्ती करून आपलं हित साधावं. हित ते करावे देवाचे चिंतन. काय? कारण काळ प्रत्येकाच्या पाठीमागच लागलेला आहे. आयुष्य खातो काळ सावधान म्हटलेला आहे. घडी घडी काळ वाटयाची पाये, अजून किती आहे अवकाश. प्रत्यक्ष काळ मनुष्याला विचारत आहे, बाबा रे तुझा मृत्यू अजून किती दिवस आहे. काळ विचारू शकतो, कारण प्रत्येक मिनिटाला, तासाला, दिवसाला मनुष्याचं आयुष्य कमी होत चाललंय. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. मग या चरणामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सावधानतेचा इशारा दिलेला आहे की बाबा सावध हो, कारण एक दिवस तूही जाणार आहे. नाशिवंत देह जाणार सकळ. हो, म्हणून भगवान परमात्म्याने जन्मताच तुमच्यामध्ये श्वास दिलेला आहे, तो मरेपर्यंत आहे. श्वासरूपी चेतना जोपर्यंत प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे तोपर्यंत मनुष्य जिवंत आहे. हो, आणि ती चेतना, तो दीप एकदा मावळला की जीवनाचा सूर्यास्त झाला. हो, म्हणून ज्ञानेश्वर महाराज एका ठिकाणी म्हणतात की मोक्ष मेल्यापाठी होईला म्हासी, आयसे जे म्हणतील अतिमूर्ख. मूर्ख म्हटलेलं आहे.
दीप गेल्यावरी कैसाजी प्रकाश, दीप गेल्यावरी कैसाजी प्रकाश, झाका झाकी त्यास कासयाची कासयाची, झाका झाकी त्यास कासयाची कासयाची, दीप गेल्यावरी कैसाजी प्रकाश, दीप गेल्यावरी कैसाजी प्रकाश. भगवंताने ती चेतना प्रत्येकाच्या मानव शरीरामध्ये दिलेली आहे. तो दीप जोपर्यंत आहे तोपर्यंत मनुष्यानं हित करावं. दीप गेल्यावरी कैसाजी प्रकाश, एकदा अंधार झाला की तो मनुष्य गेला, त्याला ठेवत नाही या धर्तीवर. काय म्हणून या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की बाबा सावधान हो, नाशिवंत देह जाणार सकळ, हो आयुष्य खातो काळ सावधान. म्हणून सावधान दिलेलं आहे, सावधानतेचा इशारा दिलेला आहे. काय कारण अमोलिक रत्न जोडले रे तुझे कार्य ब्रह्मबीज ओळखसी. अशा प्रकारे भरतखंडी नरदेह प्राप्ती ही परम भाग्याची संपत्ती. हा नरदेहाचं महत्व प्रत्येकाने ओळखून घ्यावं. आणि जे जीवन भगवंतानं दिलेलं आहे प्रत्येकाचे श्वास मोजून येतात की संपल्यानंतर करोडो रुपयाच्या राशी एका श्वासासाठी जरी दिल्या तरी नाही मिळणार. मग त्याचं जीवनाचं मूल्य काय आहे ते तुम्ही ओळखून घ्यावं. विठ्ठल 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 विठ्ठल. हो.